नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना खुशखबर, पगारात व पेन्शन मध्ये प्रचंड वाढ, अखेर सरकारने केली घोषणा, आले नवीन अपडेट. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शन धारकाच्या पगाराच्या संदर्भात होणाऱ्या वाढीबाबतची बातमी. किती वाढणार पगार, कोणाचा वाढणार पगार, केव्हा होणार घोषणा, कर्मचाऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार पैसे रक्कम? चला तर जाणून घेऊया या संपूर्ण वरील प्रश्नांचे उत्तरे या ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याविषयी या तारखेला घोषणा होणार. पगारामध्ये चार हजार तीनशे रुपये आणि पेन्शन मध्ये दोन हजार एकशे साठ रुपयाची वाढ शक्य. चला तर पाहूया माहिती. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या महागाई भत्ता आणि निवृत्तीधारकांना मिळणाऱ्या महागाई सवलतीचा निर्णय लवकरच होण्याची शक्यता आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात चार हजार तीनशे आणि निवृत्ती वेतनधारकाच्या पगारामध्ये दोन हजार एकशे साठ रुपयाची वाढ होण्याची अपेक्षा आहे. या संदर्भात अंतिम निर्णय सरकार लवकरच घेऊ शकते. महागाई भत्ता वाढण्याबाबत निर्णयाची प्रतीक्षा का सुरू आहे? सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या महागाई भत्ताचे पुनरावलोकन सहसा एका वर्षातून दोनदा होते. जानेवारी ते जून आणि जुलै ते डिसेंबर या कालावधीत महागाई भत्ता वाढवण्यात येतो. मात्र यावेळी या निर्णयाप्रमाणे अपेक्षापेक्षा उशिरा निर्णय घेतला जात आहे. या वर्षी होळीपूर्वी निर्णय होण्याची शक्यता होती, पण सरकारने अद्याप अधिकृत घोषणा केली नाही. एकोणीस मार्चला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय होईल असेही वाटले होते, पण तसेही झाले नाही. आता पुढील आठवड्यात होणाऱ्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत यावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. म्हणून हा निर्णय मंजूर झाल्यास महागाई भत्ता वाढीचा अंमलबजावणी जानेवारी दोन हजार पंचवीस पासून केली जाईल आणि एप्रिलच्या पगारात जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्चचे एरियर्स मिळतील. तर महागाई भत्ता वाढल्यास कोणाला होणार फायदा? महागाई भत्ता हा सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूल मूलभूत वेतनावर म्हणजेच बेसिक पेवर आधारित असतो आणि दर तर महागाई सवलत ही निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या मूळ पेन्शनवर दिली जाते. यामागील मुख्य उद्देश महागाईच्या परिणामापासून कर्मचाऱ्यांना आणि निवृत्तीधारकांना दिलासा देणे हा आहे. महागाई दरामध्ये झालेल्या बदलामुळे सरकार दर सहा महिन्यांनी डीए आणि डीआर मध्ये सुधारणा करते. हा लाभ फक्त सरकारी कर्मचारी, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळतो. खाजगी क्षेत्रातील काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळत नाही. सरकार प्रथमतः जानेवारी ते जून मधील घोषणाची वाढ घोषणा होण्याची वाढ होळीपूर्वी आणि जुलै ते डिसेंबर मधील वाढ ही दिवाळीपूर्वी करते. मात्र यंदा जानेवारी जून मधील वाढीची घोषणा विलंबाने होत आहे. महागाई भत्ता किती वाढू शकतो? सूत्राने दिलेल्या माहितीनुसार महागाई भत्त्याचा दर सद्यस्थितीचा विचार करता यावेळी महागाई भत्ता दोन टक्के वाढ होण्याची शक्यता आहे आणि महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्के आहे, तो वाढल्यानंतर पंचावन्न टक्के होऊ शकतो. ही वाढ All India Consumer Price Index C P I च्या जुलै ते डिसेंबर जुलै ते डिसेंबर दोन हजार चोवीस च्या आकडेवारीवर आधारित आहे. महागाई भत्ता वाढल्यास किती फायदा होईल? सरकारी कर्मचाऱ्यांना होणाऱ्या संभाव्य फायद्याची आकडेवारी पुढील प्रमाणे पाहूया. मूलभूत वेतन जर अठरा हजार असेल तर दोन टक्के वाढ झाल्यास दरमहा तीनशे साठ रुपये अधिक मिळतील आणि त्यामुळे वार्षिक तीनशे साठ गुणिला बारा बरोबर चार हजार तीनशे वीस रुपये. तर मूलभूत वेतन हे नऊ हजार असेल तर दोन टक्क्याने वाढ झाल्यास एकशे एकूण एकशे ऐंशी मिळतील. तर वार्षिक लाभ हा एक हजार ऐंशी गुणिला बारा बरोबर दोन हजार एकशे साठ रुपये एवढा लाभ मिळेल. आणि काही अहवालामध्ये डीए मध्ये दोन टक्क्यापेक्षा अधिक वाढ होण्याची शक्यता आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने सध्याच्या आर्थिक वर्षासाठी महागाई दरांचा अंदाज साडेचार टक्क्यावरून चार पॉईंट आठ टक्के केला. यामुळे दोन टक्क्याच्या जागी चार टक्के पर्यंत डीए वाढू शकतो किंवा तीन टक्के सुद्धा मिळू शकतो. या संदर्भात येणाऱ्या या आठवड्यात निर्णय मंजूर होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.